श्री संगीत रुद्रपूजा व होम हवन शांतीपूजन श्री श्री 108 श्री शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री बसवलिंग संगीत रुद्र मंडळ तमलूरच्या वतीने सद्गुरूच्या शुभेच्छा शांतीपूजन कार्यक्रमाचे आयोजन नांदेडमध्ये करण्यात आले. या आयोजन तो ज्योती बालाजीराव देशमुख, श्री बालाजी गोविंदराव देशमुख यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रवचन सोहळ्यास मोठ्या संख्येने मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. नांदेड शहरातील सार्वजनिक वाचनालय पौर्णिमा नगर येथे हा सोहळा पार पडला.
प्रसंगी आत्तापर्यंत सर्व भक्तांकडे एका उपलक्ष ठेवून एका छोटासा कार्यक्रम या ठिकाणी बालाजीराव बीजी देशमुख साहेबांनी या ठिकाणी आयोजित केले होते. कार्यक्रमाचा एकमेव उद्देश आहे, श्रावण मासातील अखंड अनुष्ठान कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी आपण करून इथं आलेले आहोत. या कार्यक्रमाच्या अंतर्गत अनेक भाविकांना मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून एकमेव उद्देश ठेवून आज हे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे. सगळ्याच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती म्हटल्याप्रमाणे आज विशेष करून अनेक भाविक भक्त या ठिकाणी धावून धावून आलेत. फार आनंद वाटला आणि आतापर्यंत तास सव्वा तास आपल्या प्रवचन त्यांनी ऐकलेले आहे. सर्व या पत्रकार मंडळी दोन गोष्टी बोलावं म्हणून त्यांनी आमच्यासमोर उभा असल्यामुळं या ठिकाणी एकमेव आम्ही विचार करतो, आपला सनातन धर्म सदृढ व्हावा आणि प्रत्येकांच्या जीवनामध्ये जो अज्ञान अंधकार जडून बसलेले आहे ते दूर होण्यासाठी आमचा निरंतर तळमळ आहे, निरंतर आमचा साधना आहे. असंच उत्तम मार्गाला लागून आपलं जीवन सार्थकता करून घ्यावे एवढंच आम्ही व्यक्त या माध्यमातून करतो.